नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. घेऊन आलो आहे मेष राशीसाठी मे महिना कसा असेल. मध्यम फलदायी आहे, थोडेसे आर्थिक ताणतणाव आहेत, सगळ्यात महत्त्वाचा खर्च जास्त आहे, त्यामुळे कुठेतरी मनी मॅनेजमेंट तुम्हाला या महिन्यात करावी लागणार आहे. आरोग्याच्या तक्रारी आहेत, करिअर उत्तम आहे, व्यापारसुद्धा उत्तम आणि प्रगतिकारक आहे. वैवाहिक उतार चढाव थोडेसे या महिन्यात आहे, वैवाहिक सामंजस्य राहणार आहे तरीसुद्धा. नाते तुमचे जे असतील जुनी काही वाद असतील तर ते सुधारतील. प्रेमामध्ये यश आहे, प्रेमासाठी अगदी अगदी चांगला महिना आहे. विदेशात जाण्याचे पूर्ण योग आहेत. परिवारात शांतता आणि सुख समाधानाचा माहोल घेऊन आलेला हा महिना आहे. पर्टिक्युलरली कार्यक्षेत्रामध्ये जर बघितलं तर अनुकूल अशी स्थिती आहे, कारण की दशम स्वामी शनी हा तुमच्या लाभस्थानात असल्यामुळे शनी महाराजांची कृपा तुमच्यावर या महिन्यामध्ये राहणार आहे. त्यामुळे तुमची कार्यक्षेत्रातली स्थिती ही मजबूत असणार आहे. नवीन संधी तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. वरिष्ठ तुमच्यावर अतिशय खुश राहणार आहेत. त्यामुळे तुम्हाला प्रमोशन किंवा पगारवाढ किंवा तुम्हाला अपेक्षित असलेली बदली या ठिकाणी मिळू शकते. अति आत्मविश्वास तुम्हाला या महिन्यात करायचा नाही आहे, ओव्हर कॉन्फिडन्स, त्यामुळे तुम्हाला कुठेतरी त्रास होऊ शकतो. वाणीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवून चालायचं आहे. वाणी तुमची कंट्रोलमध्ये जेवढी राहील या महिन्यामध्ये तेवढा तुमचा फायदा होणार आहे. सहकारी जे असतील ते तुमचे, कदाचित तुम्ही सहकाऱ्यांना ओळखू शकत नाही, हितशत्रू असू शकतात. तुमची निंदा तुमच्या ॲब्सेन्समध्ये करतील ते, त्याच्यामुळे कुठंतरी तुम्हाला समस्या येण्याचे चान्सेस आहेत. व्यापार हा अनुकूल आहे, चांगला लाभ आहे व्यापारातून. विदेशातून धनलाभ होऊ शकतो. व्यापारात प्रगती, व्यापार नवीन करण्याची इच्छा असेल तर तुम्ही सुरुवात करू शकता. व्यापाराला तुम्ही एक नवीन दिशा देण्याचा प्रयत्न करणार आहात आणि त्या दिलेल्या दिशेतून तुम्हाला कुठेतरी उत्पन्न किंवा फायदा, आर्थिक आवक येण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे महिना हा आर्थिक बाबतीमध्ये अतिशय चांगला आहे. आता पर्टिक्युलरली जर पैशाचा विचार केला आपण तर आर्थिक आवक चांगली असल्यामुळे कुठेतरी तुमचा खर्च करण्यावर कल हा असणार आहे. परंतु खर्च जर तुम्ही मर्यादित ठेवले तर तुमची आर्थिक विवंचना जी या महिन्यातली येणार असेल कदाचित ती येणार नाही. धनप्राप्ती ही तुम्हाला अनेक मार्गातून होणार आहे. त्यामुळे कुठेतरी तुमचं इन्कम वाढल्यामुळे गुंतवणुकीकडे कल असणार आहे. बँक बॅलन्स बऱ्यापैकी तुमचा वाढू शकतो. गुंतवणूक करताना सावधान राहून गुंतवणूक करायची आहे. कुठेही गाफील राहू नका. कुठल्याही पेपरवर न बघता न वाचता साईन करू नका, इन्व्हेस्टमेंटच्या पेपरवर खास करून, किंवा संपत्ती घेण्याचा विचार असेल तरीसुद्धा पूर्ण चौकशी अंती ती संपत्ती तुम्ही घ्याल तर त्याच्यामध्ये तुम्ही कुठेही फसणार नाही. आता पाहूया आरोग्य. कमजोर असा महिना आहे आरोग्याच्या बाबतीमध्ये, कारण मंगळ आणि राहू हा अंगारक योग तयार करत असल्यामुळे कुठेतरी अतिशय जास्त ब्लड प्रेशर वाढलेला असू शकतो.
रक्ताचे विकार किंवा ॲसिडिटी, हायपर ॲसिडिटी ज्याला बोलतो आपण, ती होऊ शकते. पित्ताचे आजार तुमचे उद्भवू शकतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की वाहन हे तुम्ही या महिन्यामध्ये व्यवस्थितशीर चालवायचं आहे. कुठेही वाहन चालवताना निष्काळजीपणा करायचा नाही, अन्यथा एखादी दुर्घटना होऊ शकते. ॲलर्जिक आजार तुम्हाला होऊ शकतात. आता पाहूया प्रेम आणि वैवाहिक जीवनासाठी. तर प्रेम आणि वैवाहिक जीवनासाठी सुरुवात ही अनुकूल आहे. प्रेमासाठी उत्कृष्ट असा काळ आहे. विवाह इच्छुक जे असतील त्यांचे विवाह होण्याचा सुद्धा हा अतिशय चांगला महिना आहे. कुठेतरी प्रेम संबंधांमध्ये तुमच्या अधूनमधून वाद होण्याचे चान्सेस आहेत, परंतु नाती ही तुमची दृढ आणि मजबूत होणार आहे. विवाहाची तुमची जर बोलणी असतील तर ती ह्या महिन्यात होऊ शकतात, कदाचित विवाह ठरू शकतात किंवा विवाह होऊ शकतात. विवाहासाठी हा अतिशय अनुकूल महिना आहे. वैवाहिक लोकांसाठी वैवाहिक जीवन अनुकूल आहे. जीवनसाथी तुम्हाला पूर्णपणे साथ देणार आहात. वैवाहिक आयुष्यामध्ये सामंजस्य हे व्यवस्थितशीर राहणार आहे. तुमची बिघडलेली नाती ही सुधारू शकतात. अहमपणामुळे कुठेतरी नाती बिघडू शकतात, त्यामुळे कुठेतरी आपल्या अहमपणाला बाजूला ठेवून तुम्ही वैवाहिक आयुष्यामध्ये जर वागलात तर चांगली गोष्ट आहे. शक्यतो प्रयत्न करा की वाद होणार नाही. वैवाहिक दृष्टिकोनातून महिना चांगला आहे. उत्तरार्ध त्याहूनही अजून चांगला आहे. परिवाराच्या बाबतीत जर आपण विचार केला तर अनुकूल असा महिना आहे. सर्व सामंजस्य राहणार आहे. परिवाराचा तुम्हाला प्रचंड अभिमान वाटेल अशी एखादी गोष्ट परिवारात घडणार आहे. परिवारात वावरताना तुम्हाला वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे, डोकं शांत ठेवायची. एखादी गोष्ट कदाचित तुमच्या परिवाराला तुमच्याकडून बोलली जाईल आणि त्याच्यामुळे कुठेतरी परिवाराला दुःख होऊ शकते किंवा एखादी व्यक्ती त्या गोष्टीला धरून वाद करू शकतो. गुरुची साथ असल्यामुळे परिवारातील वातावरण हे अतिशय चांगलं राहणार आहे. 14 मे नंतर पर्टिक्युलरली वाद होण्याचे चान्सेस जास्त आहेत, त्यामुळे कुठेतरी तोंडात साखर ठेवून महिना चालवण्याचा प्रयत्न करता. आईवडिलांचे आरोग्य चांगले राहणार आहे. भाऊ आणि बहीण हे सुरुवातीला कदाचित पहिल्या पंधरवड्यामध्ये त्रास त्यांच्याकडून होऊ शकतो, परंतु नंतर योग्य आहे. तर मित्रांनो, हे होतं मे 24 मेष राशीसाठी असलेलं राशीफळ. आता आपण साधारण वैदिक पद्धतीने जे उपाय असतात त्यातले काही उपाय पाहूया. गाईला जर तुम्ही गूळ खायला दिला या आठवड्यामध्ये एकदा कधीतरी, त्याच्यानंतर तांब्याच्या लोट्यामध्ये किंवा तांब्यामध्ये हळद आणि अक्षता टाकून सूर्याला जर अर्घ्य दिलं तर ते तुम्हाला फायदेकारक ठरू शकतं. पूर्ण महिनाभर तुम्ही हळद आणि केशर याचा तिलक आपल्या कपाळी लावला तर त्याच्यातून तुम्हाला फायदा होणार आहे. पुष्कराज रत्न तुम्ही धारण केलं तर त्याच्यातूनही तुम्हाला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, हे होतं मेष 24 मे महिना. हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.